शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे महिला महानगर प्रमुख शारदा घुले यांना तिकीट नाकारल्याने मोठा गोंधळ महिला कार्यकर्त्यांच्या वतीने घालण्यात आला. महिला कार्यकर्त्यांनी शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात ठिय्या मांडला व माध्यमांद्वारे बोलताना आपला रोष व्यक्त केला.
किलोला मोतीचूर लाडू वाटले आणि आज मला न्याय देत नाही.
हे थोडंसं थोडंसं संयम ठेवा, शांत राहा म्हणा. थोडं थोडं संयम ठेवा, शांत राहा, होईल काही ना काही होईल.
संयमच ठेवला ना साहेब.
हा, नाही पण कसं आहे,
काल सुद्धा माझ्या आघाडीने पेढे पेढे खाऊ घातले. देवा, मला काही करता काही झालं, मला माझं एक मिनिट लागत नाही अटॅक यायला. मला जर काही करता काही झालं तर सगळं याचं कार्यालय जाळून टाकायचं. एकही उमेदवारी झालं नाही पाहिजे. नाही, मला काही झालं तर सरासर जैस्वाल साहेबावर जबाबदारी आहे. हे सगळ्या मंत्री संत्री यांच्यावर पुरा पुरे गुन्हे दाखल करायचे यांच्यावर.
आघाडीला न्याय दिलेला नाही.
अरे कोणाला न्याय देऊ आले मग? न्याय कोणाला देऊ आले? मला देत नाही, मला देत नाही, कोणाला न्याय देत? हे म्हणते ना लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण आहे. कुठे गेली यांची लाडकी बहीण? हा? कुठे गेली लाडकी बहीण? हा? या पैसे देऊन तिकीट देत्या. आता कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला एकाला बी तिकीट नाहीये. त्यांनी पैसे देऊन तिकीट दिले यांना. नाही, माझं म्हणणं पहिलं शिंदे साहेब काय म्हणतात, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण म्हणते ना, मग लाडक्या बहिणीला काय न्याय नाही आज? हा? अरे बाबा, माझ्या माझ्या वार्डात ऐक, भाजप भाजपकडे सुद्धा महिला आघाडी स्ट्रॉंग नाहीये. भाजपकडे बी नाही. भाजपचे लोक सांगताय का घुलेताई आमच्याकडे महिला तुमच्यासारखी महिला स्ट्रॉंग नाहीये. शिवसेनेकडे महिला असून काय यांनी वार्ड सोडून घेतला नाही? शांत बसा ना. चालू द्या. नाही, आज मी काय म्हणते, माझं काही बरं वाईट झालं तर सगळ्यात सगळ्यात जबाबदारी फक्त पक्ष राहणार आहे, हे एक लक्षात ठेवा. आणि तुम्हाला माझ्यासाठी सगळ्यासाठी भांडणं आहे आणि मला न्याय देणं आहे तुम्ही.
ओके. अं, साहेब, नेमकं काय गोंधळ झाला होता? काय महिलांचं नेमकं म्हणणं होतं? नेमकं काय गोंधळ झाला? काय महिलांचं काय म्हणणं काय होतं?
महिलांचं म्हणणं एवढंच आहे की त्यांनाही न्याय मिळायला पाहिजे, त्या कारण की अनेक ठिकाणी लोकांना अडचण झालेली आहे. कारण की शेवटी आज प्रभाग झाल्यामुळं प्रत्येक ठिकाणी वाटप करण्यामध्ये याच्यामध्ये फरक पडायला लागलेला आहे आणि त्यासाठी त्या महिला जे मागतात ते त्यांच्यावर झालेला अन्याय आम्हाला पण कळतं की आप प्रत्येकजण रडत असताना प्रत्येकीची भावना असती, त्यांनी आमच्यासाठी सुद्धा एवढं काम केलं, आम्हाला जीवनात या ठिकाणी विसरता येत नाही. कारण की शेवटी या सर्वांचं मी या ठिकाणी थोड्या वेळाने शिंदे साहेबांची या विषयावर मी बोलणार आहे, कारण की या- याच्यावर आपण एक तो तोडगा काढा. आमचे त्या तीन चार पाच लोकांचा अं, थोडासा हे आहे, ते तुम्ही तोडा, नाही तर आम्हाला काय आमची विनंती आहे, नाही तर युती तोडून टाका.
समस्या यांच्या त्यांची समजूत कशी काढणार तुम्ही, कशी समजूत काढणार?
मी आता त्यांची एक चर्चा करणार, मी बसतो, पळून जाणार नाही.
नाही,
रोज इथं बसतो, जर शंभर लोक आले तर त्यांच्याशी रोज चर्चा करणार.
युती तोडला तुम्ही प्रयत्न करणार, युती तोडला समजा.
आता शिंदे साहेब, कारण की शेवटी शिंदे साहेबांचा आदेश करतील.
कारण कार्यकर्ता महत्वाचा.
आम्ही त्यांच्या काय बोलायचं आम्ही त्यांच्याशी बोलू. ते आज मी तुमच्यासमोर बोलू शकत नाही, त्यांच्या बोलू.
संजय केनेकर आणि ते बाकीचे जण अजून बैठकीसाठी गे शिरसाटांचं ते लोकेशन शिरसाटांचं लोकेशन घेतात, तिकडे जात आहेत ते भारतीय जनता पार्टीवाले.
आता मला त्या बाबतीत माहीत नाही, तुमच्यासमोर इथं बसलेलो दोन तासापासून हे लोक आलेले या लोक.
साहेब जात नाही, साहेब सांगितलं मी जाणार नाही.
साहेब आज गेले की आम्ही आज जातो.
साहेब तुम्ही बसा सगळे तोपर्यंत साहेब येत आहे.
काल पण साहेब असेच म्हटलं ना, काल नाराज करून पाठवलं ना.
मी शेवट पण
हे बघ साहेबांनी
अनिल भैया, काल आम्ही मिटिंग ठरवून गेलो.
इकडे इकडे इकडे.
हा चला. सोबत आम्ही पण
सर सर
इकडे या ना. इकडे चालू राडा आहे ना.
अरे ते हे करतायत
मी माझ्या कामाची पावती मागते पक्षाला. मी काही म्हणजे असं भीक नाही मागू लागले का मला न्याय द्या, कामाची पावती द्या.